आपण पाहत आहात A STAR NEWS CHANNEL आणि हे आहेत आजच्या ठळक बातम्या.
चाकूचा धाक दाखवून लुटणारे चोरटे जिंतूर पोलिसांच्या ताब्यात. जिंतूर शहरात दिवसाढवळ्या घडलेल्या धक्कादायक दरोड्याचा अखेर काही तासात पर्दाफाश करत जिंतूर पोलिसांनी दोघा आरोपींना अटक केली. पोलिसांनी आरोपीकडून मोबाईल, रोकड तसेच चाकू व चोरीचे साहित्य जप्त केले आहे. जिंतूर शहरातील साबून बेस येथे राहणारे शेख मुबीन शेख मोईन हे परभणीकडे जात असताना जिंतूर बसस्थानकावर आले. ते बसस्थानकाच्या मागील बाजूस गेले असता मोटरसायकलवर आलेल्या दोघांनी त्यांना अडवले व त्यातील एकाने त्यांच्या पोटाला चाकू लावला तर दुसऱ्याने जीवे मारण्याची धमकी देऊन त्यांच्या खिशातील मोबाईल आणि रोकड हिसकावून घेतली. नंतर आरोपी पळून गेले. त्यानंतर शेख मुबीन यांनी जिंतूर पोलीस ठाण्यात धाव घेत या घटनेबाबत पोलिसांना माहिती दिली. त्यांच्या फिर्यादीवरून अज्ञात दोन चोरट्यांविरुद्ध जिंतूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. पोलीस निरीक्षक गजेंद्र सरोदे यांनी पथकाला शोध मोहिमेचे आदेश दिले. त्यानुसार एस I Jekewad, police शिपाई चव्हाण व सावंत यांच्या पथकाने येलदरी रोडवर संशयित दोन व्यक्तींना ताब्यात घेतले. चौकशीत आरोपींनी उडवाउडवीची उत्तरे दिली. मात्र पोलिसांनी सखोल चौकशी करीत त्यांच्याजवळील चोरीचा मोबाईल, रोकड, चाकू व साहित्य जप्त केले. हे दोन्ही आरोपी आंध्र प्रदेशातील रहिवासी असून पोलिसांनी आरोपींना जिंतूर न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने त्यांना तीन दिवसाची पोलीस कोठडी सुनावली आहे. येलदरी धरणाचे सहा दरवाजे उघडून पाण्याचा विसर्ग. पूर्णा पाटबंधारे प्रकल्पाच्या येलदरी जलाशयातून सहा दरवाजे उघडून पूर्णा नदीच्या पात्रात मोठ्या प्रमाणावर पाण्याचा विसर्ग सुरू करण्यात आला आहे. येलदरी धरणात आज दिनांक दोन सप्टेंबर मंगळवार रोजी सकाळी साडे अकरा वाजता पाणलोट क्षेत्रात पाऊस कमी झाला असूनही खडकपूर्णा धरणातून पाण्याचा विसर्ग वाढल्याने वाढ सुरू झाली. तेव्हा आज दुपारी बारा वाजता येलदरी धरणाचे गेट क्रमांक शून्य तीन व शून्य पाच सुरू करण्यात आले असून एकूण गेट क्रमांक शून्य एक, शून्य तीन, शून्य पाच, शून्य सहा, शून्य आठ व दहा हे अर्धा मीटरने चालू राहणार आहे. त्याद्वारे बारा हजार सहाशे एकोणसाठ पॉईंट एकोणनव्वद क्युसेस इतका विसर्ग पूर्णा नदी पात्रात सोडण्यात येऊ लागला आहे. गेट सुरू झाल्यानंतर पूर्णा नदी पात्रात असा एकूण पंधरा हजार तीनशे साठ क्युसेस एवढा विसर्ग चालू झाला आहे. दरम्यान धरणात पाण्याची होणारी आवक पाहता विसर्ग कमी अथवा जास्त करण्याची कारवाई करण्यात येईल. नदीकाठच्या गावांनी सतर्क राहावे असा इशारा पूर्णा पाटबंधारे विभागाच्या अभियंत्यांनी दिला आहे.
महालक्ष्मी पूजनात हमीभाव व कर्जमाफीचा देखावा. बच्चूभाऊ कडू हे अनेक दिवसापासून शेतकरी कर्जमाफी व हमीभावासाठी विविध प्रकारचे आंदोलने करीत आहे. कर्जमाफी आणि हमीभावासाठी बच्चूभाऊ कडू हे आठ दिवस मोझरी जिल्हा अमरावती येथे अन्नत्याग आंदोलन केले होते. यावेळी सरकारने आश्वासन दिले, परंतु अद्यापही ते आश्वासन पाळलेले नाही. बच्चूभाऊ कडू यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत परभणी तालुक्यातील मटकराडा येथील शेतकऱ्यांनी महालक्ष्मीच्या पूजनाच्या वेळी कर्जमाफी व हमीभावाचा देखावा सादर करून सर्वांचे लक्ष वेधले. यासाठी प्रहार जनशक्ती पक्षाचे परभणी तालुका प्रमुख उद्धव गरुड यांनी पुढाकार घेतला. मटकराडा येथील अनेक शेतकऱ्यांनी आपल्या घरी कर्जमाफी व हमीभावाचे देखावे सादर केले आहे. सोन्ना शिवारात मेंढ्या चारवणाऱ्या मेंढपाळाला मारहाण. सेलू तालुक्यातील खुपटा गावचे रहिवासी निवृत्ती बापू हारके नेहमीप्रमाणे आपले गाव सोडून स्वतःचे व्यवसाय मेंढ्याचे ठिकठिकाणी व मुख्य रस्ते चारवत आहे. मेंढ्या चारत मानवत रोड मार्गे सोन्ना जाणारे रोडवरील काही अंतरावर हरिकिशन शर्मा यांच्या शेताजवळ मेंढ्या चारवत असताना निवृत्ती हारके यांना सोन्ना येथील रामेश्वर पांडुरंग मगर हा आला आणि निवृत्ती हारके यास तुम्ही आमच्या शिवारात मेंढ्या का चारवतात म्हणून रामेश्वर मगर यांनी शिवीगाळ केली व रागाच्या भरात निवृत्ती हारके यांना काठीने पाठीवर जोरदार मारायला सुरुवात केल्याने सदर भांडणे सोडवण्यास हारके यांच्यासोबत असलेले कृष्णा लेंगुडे यांना देखील मारहाण करण्यात आली. तसेच निवृत्ती हारके राहणार खुपटा यांच्या फिर्यादीवरून सेलू पोलीस ठाण्यात रामेश्वर पांडुरंग मगर यांच्याविरुद्ध गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा अधिक तपास गुलाब राठोड करीत आहे. ओबीसी आरक्षणात इतर समाजाची घुसखोरी रोखण्याची मागणी. ओबीसी आरक्षणात इतर समाजाचा समावेश करून होत असलेली घुसखोरी रोखण्यासाठी पाथरी तालुक्यातील सकल ओबीसी समाज बांधवांनी आज दिनांक दोन सप्टेंबर मंगळवार रोजी पाथरी तहसीलदार यांना निवेदन दिले. या प्रसंगी शेकडो ओबीसी समाज बांधव उपस्थित होते. मुंबईतील आझाद मैदानावर सुरू असलेल्या आंदोलनाच्या पार्श्वभूमीवर हे निवेदन देण्यात आले. यात सरकारने मराठा समाजाचा ओबीसी सर्वांगात समावेश न करण्याची ठाम भूमिका घ्यावी अशी मागणी करण्यात आली. यापूर्वीही राज्य मागासवर्ग आयोग व सर्वोच्च न्यायालयाने मराठा समाज सामाजिकदृष्ट्या मागास नसल्याचे स्पष्ट करून त्यांचे आरक्षण नाकारले होते. निवेदनात मागणी करण्यात आली आहे की शिंदे समिती बरखास्त करावी, शिंदे समितीने गोळा केलेल्या माहितीचे पुनर्सर्वेक्षण व्हावे, गेल्या दोन वर्षात वाटण्यात आलेली बोगस कुणबी प्रमाणपत्रे रद्द करावीत, संबंधित अधिकाऱ्यावर निलंबन व फौजदारी कारवाई व्हावी, ओबीसी आंदोलनकर्त्यावर झालेले प्राणघातक हल्ले लक्षात घेऊन त्यांना पोलीस संरक्षण द्यावे, ओबीसी आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके, नवनाथ वाघमारे, ॲडव्होकेट मंगेश ससाने व इतर कार्यकर्त्यावर झालेले प्राणघात हल्ले पाहता सरकारने तातडीने त्यांना सुरक्षा पुरवावी अशी मागणी करण्यात आली. निवेदनात पाथरी तहसीलदार यांना दिल्यानंतर पुढील निर्देशानुसार ठरण्यासाठी ओबीसी समाज बांधव एकत्रित जमले. यावेळी भरत हरकड, प्रल्हाद चिंचाने, विष्णू उगले, मंचक हरकड, सुखदेव चिंचाने, रंगनाथ वीरकर, गोविंद हरकड, गोविंद चिंचाने, युसुफुद्दीन अन्सारी, विश्वनाथ थोरे, अजय थोरे, सुखदेव चिंचाने यांच्यासह आदींची उपस्थिती होती. नांदखेडा मृत्यू प्रकरणी ग्रामीण पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल. परभणी तालुक्यातील नांदखेडा गावात धारदार शस्त्राने केलेल्या मारहाणीत एकाचा मृत्यू झाल्याची घटना एक सप्टेंबर सोमवार रोजी रात्री साडेआठ वाजेच्या सुमारास घडली. या प्रकरणी परभणी ग्रामीण पोलीस ठाण्यात परस्पर विरोधी गुन्हे दाखल करण्यात आले आहे. शंकर पंढरीनाथ आबादगिरे यांनी ग्रामीण पोलीस ठाण्यात दिलेल्या तक्रारीत आरोपीला तू माझ्या भावास नेहमी शिवीगाळ करून खुपसून टाकण्याची धमकी का देतो म्हणून विचारणा केली असता आरोपींनी संगनमत करीत चाकूने, रॉडने वार केले, त्यात अर्जुन आबादगिरे यांचा मृत्यू झाला असे म्हटले. दरम्यान लखन सुरेश जाधव, श्याम सुरेश जाधव, रमेश तुकाराम जाधव, रोहन उर्फ सिद्धार्थ रमेश जाधव, सुरेश तुकाराम जाधव, राम सुरेश जाधव, अशोक सुरेश जाधव यांच्या विरोधात या तक्रारीच्या आधारे गुन्हे दाखल करण्यात आले आहे. तर राम सुरेश जाधव यांनी दिलेल्या तक्रारीनुसार आरोपीने संगनमत करीत आपणास आज तुझा खात्मा करून टाकतो असे म्हणत जबर मारहाण केली. लखन जाधव यांच्यावर चाकूने पोटात, छातीवर आणि पाठीवर वार करीत गंभीर जखमी केले. अशोक जाधव, सुरेश जाधव, रमेश जाधव यांनाही गंभीर दुखापत झाली असे म्हटले. त्या आधारे पोलिसांनी शंकर पंढरी आबादगिरे, अर्जुन पंढरी आबादगिरे व पंढरी आबादगिरे व एका अल्पवयीन मुलावर गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणात खुनातील सात आरोपीपैकी तिघांना पोलिसांनी ताब्यात घेतले आहे.
जिल्हा रुग्णालयातील शुल्क आकारणीच्या निषेधार्थ निदर्शने. परभणी जिल्हा शासकीय रुग्णालयात आजपासून औषधीसह अन्य उपचारकरिता आकारल्या जाणाऱ्या शुल्क वाढीच्या निषेधार्थ युवा फेडरेशनसह अन्य संघटनांच्या पदाधिकाऱ्यांनी आज दिनांक दोन सप्टेंबर मंगळवार रोजी निदर्शने केली. रुग्णालयातील औषधीसह उपचारासाठीचा शुल्क वाढीचा निर्णय निषेधार्ह आहे. राज्यात अन्य रुग्णालयात या पद्धतीने कोणतेही शुल्क आकारणी करण्यात आली नाही. असे असताना परभणीसारख्या मागास असणाऱ्या जिल्ह्यात शुल्क आकारणी केली जात आहे. त्यामुळे सर्वसामान्य गोरगरीब रुग्णासह कुटुंबाची मोठी अडचण होणार आहे. हे शुल्क आकारणी सामान्य माणसांना परवडणारी नाही, असे निदर्शनात आणून या आंदोलनकर्त्यांनी परभणी जिल्ह्यातील आर्थिक स्थिती या निवेदनाद्वारे निदर्शनास आणून दिली. यावेळी संदीप सोळंके, सय्यद अझहर, शेख मोहसिन, शैलेश निरवड, गंगाधर यादव, शेख असद, रिजवान पटेल, मुख्तार बागबान, सोहेल बेग, वहीद खान, शेख अब्दुल, सूरज अहिरे, आबेद मुल्ला या युवा फेडरेशनच्या पदाधिकाऱ्यांनी या शुल्क आकारणीचा तीव्र शब्दात निषेध केला. दरम्यान या आंदोलनात ॲडव्होकेट माधुरी क्षीरसागर यांच्यासह अन्य संघटनांचे पदाधिकारीही सहभागी झाले होते. आंदोलनकर्त्यांनी जिल्हा रुग्णालयासमोर घोषणाबाजी केली.
परभणी जिल्ह्यातील घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.